Welcome from once to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक कास्टनुसार तुम्ही तुमच्या कास्टमध्ये किती नंबर आहात ते बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे, कारण की मागच्या वेळेस 2022मध्ये ज्यावेळेस आपण हा व्हिडिओ बनवला तर तो व्हिडिओ जवळपास 1,04,000 उमेदवारांनी बघितलेला आहे. ठीक आहे, तर तुम्ही तुमच्या कास्टमध्ये किती रँकवर येतात त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तुम्हाला समजणार आहे की तुम्ही तुमच्या कास्टमध्ये कोणत्या स्थानावर आहे किंवा कोणत्या रँकवर आहे. ठीक आहे, तर स्टार्टिंगपासून बघूया. सगळ्यात अगोदर इथे मी काय करणार आहे बघा, वन बाय वन वेगवेगळ्या कास्ट आहे आपल्याजवळ, त्या लिस्टसुद्धा तयार झालेल्या आहे आणि त्या लिस्ट कशा आहे बघा. आता समजा उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल दाखवतो तुम्हाला, OBC list आहे. तुम्हाला काय करायचं आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला याची लिंक दिसेल, कशाची, टेलिग्राम चॅनलची लिंक दिसेल. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. मी या सगळ्या लिस्ट ज्या आहे कास्टनुसार आपल्या टेलिग्राम चॅनलला देणार आहे. त्यानुसार तुम्हाला कळेल की आपल्या कास्टमध्ये किती उमेदवार आहे. हे बघा, इथे रँक आहे, सिरियल नंबर आहे, नंतर registration number, roll number, registration number, category, नंतर नाव, नंतर जेंडर, नंतर date of birth आणि नंतर 189. म्हणजे OBCमध्ये सगळ्यात पहिला जो विद्यार्थी आहे तो 189वर आहे. ठीक आहे, नंतर 187वर आहे. तर तुमच्या कास्टमध्ये किती उमेदवार आहे ते तुम्हाला कळणार आहे. ठीक आहे, म्हणजे 250 रँक ज्याची आहे त्याला 159 मार्क आहे. तुमच्या कास्टमध्ये किती उमेदवार आहे, ठीक आहे, OBCची दाखवली. आता अशीच, आता ही लिस्ट खूप मोठी आहे. ठीक आहे, प्रत्येक काय दाखवतो. OBCच्या नंतर घेऊया एखादी कोणती, ठीक आहे, SCची घेऊया, SC किंवा ST, SC. ठीक आहे, बघा ही STची लिस्ट आहे, मेल किती आहे, फिमेल किती आहे, नंतर टोटल किती आहे, ही सगळी लिस्ट. आणि SCचा हायेस्ट उमेदवार जो आहे तो 187 मार्कवर आहे. ठीक आहे, ही पूर्ण लिस्ट आहे SC कॅटेगरीची. ठीक आहे, तुम्ही तुमच्या कास्टनुसार तुम्ही कोणत्या रँकवर आहे किंवा कितव्या स्थानावर आहे ते बघायचं आहे आणि त्यानुसार तुमच्या कास्टला किती जागा येणार आहे ते बघायचं आहे. ठीक आहे, आता हे कसं बघणार तुम्ही ते सुद्धा सांगून देतो. ठीक आहे, मी त्या दिवशी तुम्हाला एक व्हिडिओ सेंड केला होता की कोणत्या कास्टसाठी किती रिझर्वेशन आहे. ठीक आहे, OBCला किती आहे, SCला किती आहे, STला किती आहे. इथे ST घेऊया आपण. ठीक आहे, तर मी त्या दिवशी तुम्हाला काय सांगितलं, प्रत्येक कास्टला काही ना काही आरक्षण असतं, त्यानुसार जागा येत असतात. ठीक आहे, जे आरक्षण आहे आपलं महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या कास्टला जे आरक्षण देण्यात आलेलं आहे, कोणाला 2% आहे, कोणाला 2.5% आहे, कोणाला 3.5% आहे, कोणाला 10% आहे, EWSवाल्यांना 10% आहे, ओपनला 38% आहे, नंतर OBCला 19% आहे, नंतर SCला किती आहे, STला किती आहे, त्यानुसार आरक्षणानुसार जागा येत असतात. आणि त्यानुसारच 20,000 आकडेवारी जर आली तर आपल्या कास्टसाठी किती जागा येतात आणि आपल्या कास्टमध्ये जेवढ्या जागा येतात, समजा उदाहरणार्थ एखाद्या कास्टमध्ये कॅटेगरीनुसार 5,000 जागा येत असतील. ठीक आहे, किती 5,000 जागा येत असतील. समजा उदाहरणार्थ मी इथे लिहितो बघा, एखाद्या कॅटेगरीमध्ये आपल्या कास्टमध्ये समजा 5,000 जागा येणार आहे. ठीक आहे, तर मग आपण 5,000 जागेच्या आतमध्ये किंवा 5,000च्या आतमध्ये आपण आहोत का हे तुम्ही आता टॅली करू शकताय. ठीक आहे, कास्टनुसार.
थोडक्यात एखाद्या कास्टसाठी समजा उदाहरणार्थ 2000 जागा आल्या, ठीक आहे. आता एखाद्या कास्ट ज्याच्यानुसार हे असेल, काय जसं आरक्षण असेल तसं, जर समजा एखाद्या कास्टसाठी 2000 जागा सुटल्या, 20,000पैकी 2000 3000 जागा आल्या, तर त्यावेळेस तुम्ही 2000 रँकमध्ये तुम्ही आहात का ते तुम्हाला चेक करायचं आहे, ठीक आहे. त्यानुसारच हा व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे, ठीक आहे. आता ही कास्ट कोणत्या कॅटेगरी, सॉरी ही लिस्ट कोणत्या कॅटेगरीची आहे? ST. एवढे विद्यार्थी आहे. हायेस्ट कितीवर आहे STचा? STचा हायेस्ट आहे 168वर, ठीक आहे. बॅकला जाऊया. ST नंतर कोणती घ्यायची अजून आता? NTD. सगळ्या कास्ट आहे, एकही कास्ट सुटलेली नाही आहे. NTDचा उमेदवार 179वर हायेस्ट आहे. नंतर सगळे उमेदवार किती आहे बघा. आता इथे काय काय कास्टमध्ये उमेदवार संख्या खूप कमी आहे. इथे बघा NTDमध्ये उमेदवार कमीच असतील कदाचित. किती आहेत बघू द्या सगळे, 5254 उमेदवार आहेत सगळे, ठीक आहे. नंतर NTD नंतर आता कोणती घ्यायची? जनरल. ओपनची जी लिस्ट आहे ती याच्यामध्ये संख्या जास्त असणार. हे बघा ओपनचा उमेदवार 187वर हायेस्ट आहे. नंतर ही सगळी लिस्ट आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सोपी आयडिया सांगतो मी. इकडे बॅकला या, ठीक आहे. आता समजा स्टार्टिंगपासून बघितलं आपण, तिथे जनरलची लिस्ट आहे आपल्याजवळ, NTDची आहे, SC STची आहे, SCची आहे, OBCची आहे, SBCची आहे. नंतर वेगवेगळ्या कास्टची जेवढ्या कास्ट आहेत ना तेवढ्या सगळ्या कास्टची लिस्ट आपल्याजवळ अवेलेबल आहे. त्या सगळ्या कास्ट तुम्हाला देतो मी. त्या सगळ्या कास्टनुसार तुम्ही बघा की तुमचा नंबर जो आहे तो कोणत्या स्थानावर आहे आणि त्यानुसार तुम्हाला चेक करायचं आहे की तुम्ही तुमच्या कास्टमध्ये किती नंबरवर आहे, ठीक आहे. आता समजा 20,000 30,000 जागा आल्या, एक कोणतीही कास्ट, ओके ठीक आहे. समजा उदाहरणार्थ 20,000 30,000 जागा आल्या, तर त्यानुसार तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या कास्टला आरक्षण किती आहे. आता मी इथे तुम्हाला सांगून देतो, परत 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 एकच गोष्ट सांगतोय तुम्हाला बघा. आता समजा कास्ट आहेत की नाही, कास्ट कोणकोणते आहेत, एक OBC आहे, नंतर काही ओपनमध्ये येतील, ठीक आहे. नंतर काही कशामध्ये येतील, SCमध्ये, काही STमध्ये, काही NTमध्ये, ठीक आहे. नंतर NTA, NTB, NTC, म्हणजे NTB, NTC, NTD आणि काही जे आहेत EWSमध्ये आहे, ठीक आहे. काही अजून कशामध्ये आहे, SEBCमध्ये आहेत, ठीक आहे. मग यानुसार तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्या कास्टनुसार कोणत्याही कास्टचा तुम्हाला जर मेरिट पाहायचा आहे आणि तुम्हाला ती लिस्ट पाहायची आहे, आपण कोणत्या रँकवर येतो, आपला नंबर किती आहे त्या कास्टमध्ये, तर त्यानुसार तुम्हाला सोपं होऊन जाणार आहे. कशासाठी, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्या कास्टमध्ये आपण किती नंबरवर आहोत आणि आपल्या कास्टसाठी किती जागा सुटणार आहेत, ठीक आहे. अजून थोडं डिक्लेअर करून सांगतो, सॉरी अजून डिटेलमध्ये सांगतो थोडं. समजा माझी कास्ट OBC आहे, ठीक आहे.
OBCला किती आरक्षण आहे? OBCला आहे 19% आरक्षण. 19% जागा OBCला येतात, जेवढ्या जागा आल्या तेवढ्यांपैकी. आता समजा टोटल भरती 20,000 किंवा 30,000 जागेसाठी झाली. चला आपण 20,000 ते 30,000 इथे लिहून घेतलं. 20 ते 30,000 जागेसाठी टोटल भरती झाली. मग तुम्हाला काय करायचं आहे, ते 20-30 हजारामध्ये तुम्ही येता का ते बघायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, 20-30 हजारामध्ये 19% जागा किती होतात, तुमच्या कास्टसाठी किती जागा येतात OBCला. OBCला समजा आता 20,000 जागा जर आल्या तर त्यापैकी 19% म्हणजे किती जागा, त्या जागा तुम्हाला काढायच्यात आणि त्यानुसार मग तुम्हाला बघायचं आहे. समजा उदाहरणार्थ 5-6 हजार ज्या काही जागा येतील, मी काय अंदाजे सांगतो आता इथे, समजा आपण अंदाजे धरूया की 4-5 हजार जागा येतील. समजा 4,000 जागा आल्या OBCच्या, तर या 4,000 जागेमध्ये तुम्ही आहात का ते तुम्ही बघा. ठीक आहे, हे तुम्हाला सांगितलं मी. म्हणजे इथे काय आहे, जागा किती येणार, तुमच्या कास्टला आरक्षण किती आहे, तुमची कास्ट कोणती आहे त्यानुसार, आणि नंतर तेवढ्या जागा येणार आहेत भरतीमध्ये, तर तुम्ही त्यामध्ये आहात का, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुम्ही खरोखर शिक्षक भरतीमध्ये लागणार किंवा नाही लागणार. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करून सांगितल्या आणि या लिस्ट आहेत सगळ्या सगळ्या या लिस्ट मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, Kishor Zagare official. आणि माझं व्लॉगिंग चॅनल आहे, प्लीज आता शेवटचं तुम्हाला परत सांगतोय प्रेमानं <laughs> सगळ्यांना, कारण की आपले व्ह्युअर्स खूप महत्त्वाचे आहे आपल्यासाठी आणि सगळे खास आहेत, त्याच्यामुळे तुमच्यावर अधिकार आहे तेवढा. प्लीज व्लॉगिंग चॅनल जे आहे प्लीज सबस्क्राईब करा, त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ठीक आहे, तर ही जी लिस्ट आहे किंवा हा जो व्हिडिओ आहे खूप महत्त्वाचा व्हिडिओ, इतरांना शेअर करा, त्यांनासुद्धा कळू द्या की आपापल्या कास्टमध्ये किती किती कॉम्पिटिशन आहे, आपण कोणत्या रँकवर येतो. डिटेल ॲनालिसिस जे आहे किंवा Authentic Analysis जे आहे ते आपण केलेलं आहे या व्हिडिओमार्फत. तुम्ही तुमच्या कास्टमध्ये जाऊन बघू शकता तुमचा नंबर किती आहे. ठीक आहे, I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईट्स नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा. आणि हा व्हिडिओ पहिल्यांदा आपण बनवतो त्याच्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. तुमचे काही डाऊट डिफिकल्टीज असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. Thank you so much.